अखिल भारतीय मातंग बहुजनचे राष्ट्रीय अध्यक्ष कुसुमताई गोफले यांचा रतन लांडगे यांच्या वतीने जालन्यात स्वागत करण्यात आले. अखिल भारतीय मातंग बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुसुमताई गोफले आज यांचा जालना आगमन झाले असता यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेचे संस्थापक अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. मातंग समाजाच्या 8% आरक्षणासाठी भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुसुमताई बाबासाहेब गोफले यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात जनजागृती अभियान राबविण्यात आले असून जालन्यात आले असता यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस सेनेच्या वतीने त्यांची भेट घेऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तसेच येणाऱ्या अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीला देखील त्यांनी उपस्थित राहण्यासाठी त्यांना आमंत्रण दिले. तर सर्व समाजाला एकत्रित करून जयंती करणार असल्याचं रतन लांडगे यांनी म्हणाले. जालन्यातील शनी मंदिर चौक या चौकाला बाबासाहेब गोफले यांचं नाव देण्यात यावे अशी देखील मागणी करणार असल्याचं रतन लांडगे यांनी सांगितले. यावेळी अखिल भारतीय मातंग संघ भारतीय बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांनी बोलताना म्हणाले की मातंग समाजाच्या 8% आरक्षणाच्या मागणीसाठी संपूर्ण महाराष्ट्र आरक्षणासाठी जनजागृती करत असून यासाठी मुंबई येथून या दौऱ्याला सुरुवात करण्यात आली असून संपूर्ण महाराष्ट्र दौरा करून मुंबई या ठिकाणी समापन होणार असल्याचं राष्ट्रीय अध्यक्ष यांनी सांगितले. तर यावेळी बोलताना म्हणाले की बाबासाहेब गोफले यांनी पेटलेली 8% मातंग आरक्षणाची मशाल आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही विझू देणार नसल्याचं देखील यावेळी कुसुमताई गोफले यांनी म्हटले. यावेळी द्वारकाबाई लोंढे, भगवान आबा रणपिसे, रतन आसाराम लांडगे, विष्णू जाधव, आसाराम तांबे आदींची मोठ्या संख्येने यावेळी उपस्थिती होती.
हा दौरा 8% आरक्षण अभियान हिंगोली 5 तारखेला हिंगोली, 7 तारखेला वाशिम, 10 तारखेला बुलढाणा आणि आज ह्या आपल्या जालना जिल्ह्यामध्ये 12 तारखेला क्रांतीसम्राट बाबासाहेब गोखले साहेबांनी ह्या मांगाचे मातंग केले, अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ स्थापन केले, तसेच क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा देखील स्थापन केला. मग ह्या समाजाच्या अंधश्रद्धा जुन्या रूढी सोडायला लावल्या, डपडे फोडणे, पोतराजाचे केस काढणे, आमुषा मागणे ही अंधश्रद्धा सोडायला लावली ह्या मातंग समाजाला. ह्या मातंग समाजासाठी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे विकास महामंडळ आर्थिक वाहिनी ही देखील महामंडळ स्थापन करून घेतले साहेबांनी. तर आता फक्त एकच गोखले साहेबांचे स्वप्न होते, या समाजाला 8% आरक्षण मिळाले पाहिजे. तर 5 वर्षे 1538 दिवस आझाद मैदानावर धरणे आंदोलन उपोषण करून क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा स्थापन केला आणि त्या आयोगाच्या शिफारशी लागू कराव्यात म्हणून ह्या महाराष्ट्र शासनाला आम्ही वेळोवेळी निवेदन दिलेले आहे. तर ही शासनाने आणखी आमची दखल घेतली नाही. गोखले साहेबांनी ह्या क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोगाच्या 52 शिफारशी लागू करा हे साहेबांनी शेवटच्या क्षणापर्यंत शासनाला लढा दिला. त्यांचे उर्वरित स्वप्न साकार करण्यासाठी मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आज जालन्यामध्ये 8% आरक्षण अभियान दौरा आमचा चालू आहे. ह्या दौऱ्यामध्ये आमचे नवनिर्वाचित का लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव कमिटीचे अध्यक्ष लांडगे साहेब, तसेच आमच्या धडाडीच्या रणरागिणी भारतीय बहुजन आघाडीच्या जिल्हा अध्यक्ष ह्या जालन्याच्या द्वारकाबाई लोंढे, अखिल भारतीय मातंग संघाचे अध्यक्ष आबारण पिशे ही माझ्यासोबत दौऱ्यावर आहेत, ते मदन आवाडे, सर्व हे उपस्थित असणारे बंधू आणि भगिनीनो, हे जोपर्यंत ह्या राज्याच्या मुख्यमंत्र्याला एकनाथ शिंदे साहेबाला, फडणवीस साहेबाला, अजितदादाला सगळ्याला आम्ही निवेदन दिलेले आहेत. ह्या मातंग समाजाच्या अस्मितेचा ह्या शासनानं अंत पाहू नये. इतर समाजाचे आंदोलन नंतर आहेत, पण क्रांती सम्राट बाबासाहेब गोखले यांचा लढा 25 वर्षापासूनचा चालू होता आणि त्यांच्याही नंतर कुसुमताई बाबासाहेब गोखले यांनी देखील हे त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी राज्यभर आम्ही दौरे करीत आहोत. पेटलेली मशाल आम्ही कधीही विझू देणार नाही.